भावांनो, नवीन व्यवसाय सुरू करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ नक्की आणि पूर्ण बघा.
ए अरे आदित्य, अरे कुक गेल्यापासून महिनाभर हॉटेल बंद पडलंय. पाठव ना कोणाला तरी. अरे पाया पडतो राव तुझ्या, पाठव.
चला दादा चला, लग्नाला चला, लग्नाची हवा, बँडबाजा लावा, कुत्रे घ्या काकाला, लेकरं बांधा खांबाला. चला बोला साहेब, कितीचं फाडू? बंद दिसायला लागलं हे.
हो.
बरं, मालक कुठे आहेत?
त्या बाजूला जाऊ.
तिकडे आहेत. जय हिंद. चला घ्या. जेवणात मिरची जास्त झाल्यामुळे एक जणाचा मृत्यू झालाय, कारवाई झाली तुमच्यावर. 1,00,376 ब कलम लागलाय. मिटवायचं असेल तर टॅबला खालून द्या. चला पटकन घ्या.
ए अरे बाबा जा ना, तिथं हॉटेल बंद पडलंय माझं, एक महिना झालाय, वेटर आणि कुक पळून गेलेत.
अरे राजा, एवढं मोठं हॉटेल टाकलं, एवढा दांडगा खर्च केला आणि खूप पळून गेला म्हणून हॉटेल बंद. काय राजा हो, एवढा महाराजाचा फोटो लावताय आणि खूप पळून गेलं म्हणून हॉटेल बंद करताय. अहो, महाराजाने बी एकदा असाच व्यवसाय सुरू केला होता नवीन. हा राजा हो, जहाज बनवायचा. आपल्याकडे कुणालाच जहाज बनवता येत नव्हते. महाराजाने दुश्मनाचे 50 इंजिनियर आणले, जहाज बनवायचा कारखाना सुरू केला. 40व्या दिवशी इंजिनियर पळून गेले, पण व्यवसाय बंद झाला नाही. का विचार? कारण महाराजांनी त्याच्याबरोबर स्वतःचे 50 हुशार माणसं दिले होते आणि सांगितलं होतं, लवकरात लवकर हे सगळं शिकून घ्या, या जातीचा भरोसा नाही. ते दुश्मन पळून गेले तरी महाराजाच्या माणसानं ते व्यवसाय चालू ठेवला. आणि आपले मराठी माणसं, अरे हॉटेल टाकता एवढे मोठा मोठाले आणि कुकन वेटर पळून गेला म्हणून हॉटेल बंद करता होय रे? हा, अहो असे महाराजाचे फोटो धंद्यावर लावून धंदा वाढणार नाही. महाराजाचे विचार डोक्यात घेतले आणि धंदा वाढेल. हा चला घ्या.
धर बाबा.
चला चला दादा चला, लग्नाला चला, लग्नाची हवा, बँडबाजा लावा, कुत्रे घ्या.
लय हुशार आहेस रे, नाव काय तुझं?
माझं माझं नाव होय. अहो माझे नाव लय आहेत, माझे रूप बी लय आहेत, पण माझं काम फक्त एकच आहे, महाराजांची सेवा करायची.
महाराज, नायकांचा संदेश मिळाला.